बिसूर हायस्कूलने राबवला पक्ष्यांसाठी अनोखा उपक्रम. मिरज तालुक्यातील बिसूर गावी बिसूर हायस्कूल बिसूरच्या विद्यार्थ्यांनी पक्ष्यांसाठी एक अनोखा उपक्रम राबवला, जेणेकरून कोणताही पक्षी उपाशी व तहानलेला राहू नये. पक्ष्यांना पाणी आणि एकाच ठिकाणी मिळावे म्हणून मटके, प्लास्टिकचे डबे, पाण्याच्या बाटल्यांना व्यवस्थितपणे कटिंग करून त्यांना दोरी बांधून घेऊन ती बाटली किंवा मटके योग्य पद्धतीने झाडाला अडकवत यावं याचं वेगवेगळ्या वस्तू बनवल्या आहेत. या वस्तू झाडाला अडकून त्यामध्ये पाणी भरलंय. त्याच्या शेजारी शाळू, गहू, तांदूळ हे धान्य बाजूला बांधलंय, जेणेकरून पक्ष्यांना पाणी पिऊन लगेच धान्य खाता यावं. बिसूर हायस्कूलची विद्यार्थिनी अक्षरा अमोल पाटील इयत्ता सातवीत ही म्हणाली की उन्हाळा चालू असल्यामुळे शेतातील पिके काढली आहेत. जास्त उन्हामुळे नदीतील पाणी कमी झालंय. पक्ष्यांना अन्न व पाणी याची कमतरता झाली आहे. त्यामुळे आमच्या शाळेमध्ये हा उपक्रम राबवण्यात आलाय. त्यामुळे पक्ष्यांना खायला अन्न मिळेल आणि त्याच ठिकाणी पाणी सुद्धा मिळेल. दरवर्षी आम्ही विद्यार्थी बिसूर हायस्कूल शाळेमध्ये हा उपक्रम राबवतो, कारण कोणताही पक्षी तहानलेला किंवा भुकेने व्याकुळ होऊ नये. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी सांगलीहून मोहम्मद अत्तार.
नमस्कार, अक्षरा अमोल पाटील, इयत्ता सातवी, बिसूर हायस्कूल बिसूरची विद्यार्थिनी. उन्हाळा चालू असल्यामुळे शेतातील पिकेसुद्धा काढली आहेत. नदीतील जास्त उन्हामुळे नदीतील पाणीसुद्धा कमी झाले आहे. पक्ष्यांना अन्न व पाणी यांची कमतरता झाली आहे. त्यामुळे आमच्या शाळेमध्ये हा उपक्रम राबवण्यात आला आहे. यामुळे पक्ष्यांना अन्न पण मिळेल आणि त्याच ठिकाणी पाणीसुद्धा मिळेल. दरवेळी आम्ही दरवर्षी आम्ही शाळेमध्ये हा उपक्रम राबवतो. आम्ही जसा हा उपक्रम शाळेमध्ये राबवला आहे, तसंच तसाच तुम्ही सर्वांनी हा उपक्रम आपल्या घरा शेजारी असलेल्या झाडांवरती सुद्धा राबवायचा आहे. स घराशेजारी अस इतरांना सुद्धा आपण हे हा उपक्रम करण्यासाठी सांगायचा आहे. धन्यवाद.
पक्ष्यांना पाणी व धान्य एकाच ठिकाणी मिळावं म्हणून आम्ही मटकी, प्लॅस्टिकचे डबे यासारख्या वस्तूंनी त्यांना दोऱ्या बांधून झाडांना अडकवता यावं अशा वस्तू बनवल्या आहेत व त्या लोटक्यांमध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि असं द धान्य, शाळू, गहू असं झाडांना बांधलं आहे. म्हणजे जिथं पाणी आहे तिथंच पक्ष्यांना धान्यसुद्धा तिथंच उपलब्ध व्हावं.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी नवा महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.